नमस्कार मित्रांनो, HDI world चॅनलवर मी आपले सर्वांचे स्वागत करते. आज आपण ऐकणार आहोत नवदुर्गांपैकी सहाव्या शक्ती कात्यायनी मातेची कथा. कात्यायनी माता अत्यंत तेजस्वी आहेत. त्यांना चार भुजा आहेत. उजव्या वरच्या हातात अभयमुद्रा आणि खालच्या हातात वरमुद्रा, डाव्या वरच्या हातात तलवार आणि खालच्या हातात कमळाचे फूल आहे. त्यांचे वाहन सिंह आहे. मित्रांनो, आता आपण कथेला सुरुवात करूया. कात्यायनीचे नाव कसे पडले यामागे एक कथा आहे. कात्य नावाचे एक प्रसिद्ध महर्षी होते. त्यांना कात्य नावाचा पुत्र झाला. या कात्याच्या गोत्रात महर्षी कात्यायन यांचा जन्म झाला. त्यांनी अनेक वर्ष भगवतीचे कठोर तप केले. त्यांची इच्छा होती की भगवती त्यांच्या घरी जन्म घ्याव्यात आणि भगवतींनी ही प्रार्थना स्वीकारली. काही काळानंतर महिषासुराचा अत्याचार पृथ्वीवर वाढू लागला. ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांनी आपल्या तेजाचा काही अंश देवतेच्या रूपात निर्माण केला. महर्षी कात्यायनांनी या देवीची सर्वप्रथम पूजा केली, म्हणून या देवीला कात्यायनी माता असे नाव पडले. अश्विन कृष्ण चतुर्थीच्या दिवशी देवीचा जन्म महर्षी कात्यायनांच्या घरी झाला. सप्तमी, अष्टमी आणि नवमी या 3 दिवस देवीची पूजा करून दशमीला महिषासुराचा वध झाला. कात्यायनी माता अत्यंत अलौकिक तेजस्वी आहेत. जो मनापासून मातेची पूजा करतो तो रोग, भय, दुःख आणि संतापापासून मुक्त होतो. 7 जन्मांचे पाप नष्ट करण्यासाठी मातेला शरण येऊन तिची उपासना करणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, ही होती कात्यायनी मातेची कथा. आपणास ही कथा कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.